नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चारचाकी वाहनाच्या झालेल्या अपघातात पत्नीचा जागीच मृत्यू तर पतीसह अन्य दोघे गंभीर जखमी. अपघातग्रस्त पिंपळगाव कोहळी येथील रहिवासी. नातलगाकडील लग्नकार्य आटपून नागपूरला परत जात असताना पाचगावजवळील कुही फाट्यावर झालेल्या चारचाकी अपघातात पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर पतीसह अन्य दोघे गंभीररित्या जखमी झाल्याची घटना सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी रात्री 12 वाजताच्या दरम्यान घडली आहे. अपघातग्रस्त भंडारा जिल्ह्याच्या Lakhandur तालुक्यातील पिंपळगाव कोहळी येथील रहिवासी असून येथील कृष्णा फर्निचर मार्टचे मालक कृष्णा शेंडे यांची पत्नी नीलम कृष्णा शेंडे वय 26 वर्ष हिचा जागीच मृत्यू झाला असून स्वतः कृष्णा शेंडे, त्यांची 3 वर्षाची मुलगी देवांशी तर साळा हेमंत असे तिघे गंभीर जखमी झाले असून त्यांना नागपूर येथील दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आले आहे. कृष्णा शेंडे हा आपल्या परिवारासह त्यांचे नागपूर येथील नातलगांच्या लग्न समारंभास गेले होते. नागपूरवरून ब्रह्मपुरी येथे लग्नकार्य आटपून सोमवारी रात्री परत नागपूरला स्वतःच्या चारचाकी वाहनाने जात असताना पाचगावजवळील कुही फाट्यावरील उड्डाणपुलावर अचानक चारचाकी वाहन दुभाजकाला आदळल्याने पलटी मारली. यात कृष्णा शेंडे यांची पत्नी नीलम शेंडे हिचा जागीच मृत्यू झाला तर स्वतः कृष्णा शेंडे अत्यंत गंभीर अवस्थेत असल्याची माहिती आहे. सदर घटनेची माहिती मिळताच अपघातग्रस्तांना नागपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.